नमस्कार, मी पल्लवी. आज आपण matar gravy करूया. दोन वाट्या भिजवलेले मटार घेतले आहेत आणि एक बटाटा घेतला आहे. या कुकरमध्ये हे भिजवलेले मटार आणि हा बटाटा घालते. आता यामध्ये पाणी घातले आहे. मी आणखी थोडेसे पाणी यामध्ये घालते. आता यामध्ये चवीप्रमाणे मोठे मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये एक चमचा तेल घालते. एक वाटीभर भिजवलेले राजमा घातलेले आहेत. मी रात्रभर मटार आणि राजमा भिजवून ठेवले होते. हा कुकर पंधरा ते वीस मिनिटे गॅसवर ठेवूया. एक ओला नारळ खोवून घेतला आहे. एक वाटी पुदिन्याची पाने आणि एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. दोन टोमॅटो आणि चार कांदे चिरून घेतले आहेत. आता हे सगळे साहित्य मिक्सरमध्ये थोडेसे पाणी घालून बारीक वाटून घेऊया. हे बघा, याप्रमाणे मी मिक्सरमध्ये हे वाटण तयार करून घेतलं आहे. पंधरा मिनिटांनी कुकर बंद करा आणि कुकरची वाफ गेल्यावर मटार आणि बटाटे एका चाळणीमध्ये काढून ठेवा. हे बघा, याप्रमाणे मटार, राजमा आणि बटाटा या चाळणीमध्ये मी काढून ठेवला होता. चाळणीमध्ये काढल्यामुळे यामध्ये अधिक असलेले पाणी खालील पातेल्यामध्ये पडते. बटाट्याची साले काढून बटाटा चांगला कुस्करून घेतला आहे. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडेसे तेल घालते. आता एक चमचा जिरे घालते. एक चमचा हिंग पावडर घातली आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पाने घालूया. आता आपली फोडणी तयार आहे. यामध्ये आपण मगाशी वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचे आहे. आता एक चमचा मिरी पावडर घातली आहे. तीन ते चार चमचे तिखट घातले आहे. तिखटाचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा हळद आणि चवीप्रमाणे बारीक मीठ घातले आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी घातले आहे. चांगले सरमिसळ करूया.
पुन्हा यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालूया. गॅसवर मध्यम आचेवर आपण याची ग्रेव्ही तयार करूया. आता यामध्ये तीन मोठे चमचे बडीशेप पावडर घातली आहे. तीन ते चार चमचे भाजीचा मसाला किंवा गरम मसाला घालू शकता. हा भाजीचा मसाला मी घरीच तयार केला आहे. तुम्ही तुमच्या घरी जो मसाला वापरता तो यामध्ये घालू शकता. आता चवीप्रमाणे गूळ घातला आहे. आता यामध्ये हे उकडून घेतलेले matar rajma आणि कुस्करलेला बटाटा घालूया. गॅसवर मध्यम आचेवर ही भाजी शिजत ठेवूया. ही भाजी दाटसर झाली की गॅस बंद करा. ही matar gravy तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नानसोबत घेऊ शकता. ही ग्रेव्ही लच्छा पराठ्यासोबत सुद्धा खूपच छान लागते. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.